भारत माता की वंदे वंदे जय भवानी हर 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 हर. बांगलादेश सरकारचं कसं कर, बांगलादेश सरकारचं कसं कर. भारत माता की जय भवानी.
भारत सरकारने बांगलादेशच्या विरोधात मानवाधिकार संघटनेमार्फत त्वरित कारवाई करावी यासाठी अहमदपूर तहसील येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आलं आहे. राजूर शहरात तमाम हिंदू बांधवांच्या वतीने जे हिंदू बौद्ध धर्मीवर बांगलादेशात मारकाटीपासून ते बलात्कारापर्यंत जे अत्याचार चालू आहेत, मंदिरांची तोडफोड तथा हिंदू साधूंना विनाकारण जेलमध्ये टाकण्यात येत आहे, त्याच्या निषेधार्थ बांगलादेशचा ध्वजदहन करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसेच माननीय तहसीलदार यांच्या वतीने भारत सरकारला एक निवेदन सादर करण्यात आले, ज्यामध्ये बांगलादेशात होणारे अत्याचार त्वरित थांबवावे, अन्यथा भारतातील हिंदू आपल्या बांगलादेशातील बांधवांसाठी अधिक आक्रमक होईल असे या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद, हिंदू जागरण मंच तसेच अनेक हिंदू संघटनेचे कार्यकर्ते तथा ज्येष्ठ नागरिक, सकल हिंदू समाज या आंदोलनात सहभागी झाला होता. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Bhavani हर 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 हर.
जय श्रीराम. आज राजूरमध्ये बांगलादेश इथं होत असलेल्या हिंदूवरील अत्याचार, हिंदूंची मंदिरे उद्ध्वस्त करणे या सगळ्या गोष्टीच्या विरोधात गेली एक सहा सात महिने झालं बांगलादेशी रहिवासी असलेले हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेले आहेत. हे आज दिनांक दहा डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिवस आहे. मानवाधिकार दिवस हा जागतिक असल्यामुळे आज दहा डिसेंबरच्या रोजी तिथल्याही लोकांना तो अधिकार मिळाला पाहिजे, त्यांनाही त्या अधिकाराचं पालन करता आलं पाहिजे, यासाठी हा आज आंदोलन करण्यात आले. बांगलादेशमध्ये वरचीवर मागे बघायला गेलं तर सगळ्या हिंदूवर होत असलेले अत्याचार, बलात्कार, लहान मुला मुलांचे खतने ह्या सगळ्या गोष्टी होत असलेल्या ह्या आंतरराष्ट्रीय विषयाला कुठंतरी आता ह्या भारत सरकारनं, ह्या हिंदुस्थानच्या सरकारनं विचार करून ह्या बांगलादेशच्या ह्या आतंकवादी, ह्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधात कारवाई करणं गरजेचं आहे. यासाठी सकल हिंदुस्थानामध्ये आजच्या दिवशी बांगलादेशमधील होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची एक प्रत मी खास करून ह्या चॅनलच्या मार्फत मी सगळ्या जनतेला दाखवू इच्छितो. हे निवेदन देण्यात आलेलं आहे या तारखेचं, ह्याच्यामध्ये आम्ही एक शब्द वापरला आहे. ह्या शब्द आहे सकल मूळ रहिवासी हिंदू भारतीय समाज. ज्या वेळेस धर्माच्या आधारे फाळणी झाली होती त्यावेळेस त्या बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, हे आमच्या भारताचे नागरिक नाहीयेत, तिथले रहिवासी झालेले आहेत. आम्ही आमच्या ह्या सकल हिंदू लोकांनी आमची तिथं जशा पद्धतीनं तिथं त्रास आहे त्या पद्धतीनं आम्ही इथं कधी कुणाला त्रास दिलेला नाही. पण हिंदू धर्म कितीही झाला आणि भारतीय कितीही जर झाले तर हे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे आहेत, श्रीरामाला मानणारे आहेत. जर श्रीराम आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज जर अंगात घुसले तर बांगलादेशला सुद्धा हिंदवी राज्य करायला आम्ही मागे पुढे सरकणार नाही. याच निवेदनामार्फत आम्ही या सगळ्या लोकांना कळू इच्छितो. सतत याच पद्धतीनं आम्ही बांगलादेशाला न्याय मिळेपर्यंत आम्ही कंटिन्यू आणि सतत त्यांना असेच आंदोलन करत राहू. मागेही सव्वीस तारखेला सव्वीस ऑगस्टला आम्ही निवेदन दिलेलं होतं. यानंतरचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं राहील हे आम्ही सांगू इच्छितो. जय श्रीराम.
बोलो भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम. इनका पत्ता कड़वा है, बांग्लादेश भड़वा है.
बांगलादेश भडवा.
आता आपण आज जे आंदोलन केलंय याचा निषेध नोंदवत आहे, हा विषय बांगलादेशातल्या हिंदू बांधवांचा आहे, परंतु आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये तळेगावच्या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाच्या न्याय प्राधिकरणाकडून नोटीस आलेल्या आहेत, या संदर्भामध्ये आपली काय भूमिका आहे?
हो, त्या संदर्भाने एकच आमची भूमिका आहे. आमच्या चार पिढ्या झालं, आता तळेगावचे हिंदू हे आमचे बांधवच आहेत. हिंदू शब्द का वापरला? तिथं वक्फ बोर्डाची नोटीस आली आहे. वक्फ बोर्ड मी पहिलेही सांगितलं, फाळणी झालं, फाळणी झाल्यावर ज्यावेळेस हिंदुत्वाच्या हिंदू लोकांना इथं बसवल्या गेले ते हिंदूला इथलं नागरिकत्व दिलं आणि इथल्या जमिनीचं, जायदातीचं, सगळ्याचं दायित्वार आम्ही आहोत. त्या भावांच्या जे जमिनी आहे ते चार पिढ्या झाल्या, आता ही पाचवी पिढी आहे. त्या पिढ्या होत कंटिन्युएशन चालत आलेल्या आहेत. आम्ही त्यांच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करून त्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ. ते शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासोबत आम्ही सातत्यानं सोबत थांबून त्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न आम्ही करून देऊ.
हे सर्व जे जमिनी जे चालल्यात, वक्फ बोर्ड जे जमिनी घेत आहे ते फक्त हिंदूंच्याच घेत आहे. असं एकही प्रकरण नाही की एखाद्या मुस्लिमच्या जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा ठोकलेला आहे, असे कुठेही घडलेलं नाही. वक्फ बोर्ड फक्त जातीचा आणि धर्माचा विचार करूनच नोटिसा बजावत आहे. सगळ्यात मूळ मुद्दा आहे
आणि मुळातली एक गोष्ट ह्याच्यामध्ये एक नोंद करण्यासारखी अशी आहे की आपल्याकडे दहा वर्ष झालं की लीज ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट लागतो, सोडून द्या, चार पिढ्या गेल्या, चार पिढ्यापर्यंत तुम्हाला जाग आली नाही आणि आत्ताच ती जाग येते. याचं कारण काय? म्हणजे तुम्हाला हळूहळू ही हिंदूंच्या जमिनी बळकवायच्यात आणि हे पुन्हा हिंदू राष्ट्र होऊ द्यायचं नाहीये तुम्हाला. जे पी एफ आयचं जे एक ठरलेलं होतं की
राजकीय षडयंत्र,
एकोणीसशे सत दोन हजार सत्तेचाळीस.
एक दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हे इस्लामिक राष्ट्र करायचं, याच्या दिशेनं तर ही पावलं नाही आहेत. आज हिंदूच का,
राजकीय उद्देश.
यासाठी त्याच्यासाठी हे आंदोलन पेटवलं जाईल.